खानापूर डाॅक्टर असोशिएसनच्यावतीने नामवंत डॉक्टरांचा सत्कार. खानापूर तालुका डॉक्टर असोसिएशनच्या वतीने खानापूर शहरातील नामवंत वयस्कर डॉक्टरांचा सत्कार सोहळा नुकताच पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खानापूर तालुका डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर DE Nadgouda हे होते. प्रारंभी डॉक्टर मदन कुंभार यांनी प्रास्ताविक करून उपस्थितांचे स्वागत केले. यावेळी सत्कार मूर्ती म्हणून वयस्कर doctor Nandgadi, doctor CG Patil, doctor LH Patil Idalhond, doctor SK Patil, doctor NL Kadam, doctor PN Kadam, doctor Gunjekar आदी उपस्थित होते. यावेळी सर्व सत्कार मूर्तींचा शाल, पुष्पहार, श्रीफळ तसेच भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना अध्यक्ष डॉक्टर DE Nadgouda म्हणाले की समाजात सेवा काळ संपल्यानंतर अनेक नोकर वर्गाचा सत्कार मोठ्या उत्साहात करतात, मात्र समाजात अनेक वर्ष डॉक्टरी सेवा करतात, मात्र त्यांचा सत्कार कुठं होत नाही. समाजात डॉक्टरला देव माणूस मानतात, मात्र सेवा काळ संपल्यानंतर वयस्कर झालेल्या डॉक्टरचा सत्कार कुठं होताना दिसत नाही. ही उणीव भरून काढावी म्हणून खानापूर तालुका डॉक्टर असोसिएशनचे पुढाकार घेऊन नामवंत वयस्कर डॉक्टरांचा सत्कार कार्यक्रमाचं आयोजन केले होते. त्याला सर्वांकडून चांगला प्रतिसादही मिळाला, असे विचार त्यांनी व्यक्त केले. यावेळी सत्कार मूर्तींनी कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार डॉक्टर मदन कुंभार यांनी मानले.